हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर तुम्ही ह्याच्या मागे अगोदर टाकलेल्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप सारं धन्यवाद करते, तुम्हाला मी आभार मानते. तर इकडे बघा, माझ्याकडे ब्लाऊज शिवून छान शिल्लक राहिलेलं असं भारी शायनिंगवालं मस्त चमकवाला कापड आहे, तर ती मी घेतलेलं आहे. आणि अस्तरसुद्धा आहे माझ्याकडे ह्याच कलरचा मॅचिंगचा, ते पण ब्लाऊज शिवून राहिलेला शिल्लक तोच आहे. तर इकडे बघू शकता, याला छान आतल्या साईडला अस्तर आहे, म्हणजे त्याला चिपकवलेला वेगळाच आहे, तो वेगळाच असा सुळसुळीत आहे, तर तो आहे कपडा. तर इकडे मी एकसारखं कट करून घेतलेला आहे. आणि आता हे काय आहे, मला जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आहे. तर इकडे मी काय करते, जॉईंट करून घेते आहे. तुमच्याकडे अखंड असेल तर तुम्ही अखंड घेऊ शकता. तर इकडे बघा, छान असं एकावरती एक ठेवून मी उलट साईडवरून छान असं मी जॉईंट करून घेतलेलं आहे बघा. आणि खूप सुंदर आहे कापड, खूप भारी आहे. याला एवढी चमक आहे ना, भयानक चमक आहे, माझ्या पूर्ण अंगाला वगैरे लागलेली याची चमक. तर एका एक बघा व्हिडिओमध्ये तुम्ही कशा पद्धतीचं मी ठेवून घेतलेलं आहे. आणि आता इकडे आपल्याला जे आपल्याला पाहिजे ते माप आपल्याला घ्यायचे आहेत. तर बघा, आता हे जर कापड असंच ठेवून फेकून दिलं असतं, त्याचं एवढं सुंदर आणि एवढं खूप भारी अशी आपले लेडीज पार्टीवेअरpurse तयार होते. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघतीलच किती सुंदर आणि किती झटपट होते आहे. 10 मिनिटामध्ये एकदम 10 मिनिटच लागतात बरोबर, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. एवढी सुंदर आणि एवढी भारी आहे ही पर्स. तर इकडे बघा, मी 10 बाय 12ची 12 इंचासाठी 10 बाय 12चं घेणार आहे चौकोनी तुकडा. तिकडे बघा, मी खुणा करून घेते चॉकनी आणि याला सरळ रेषासुद्धा आखून घेते. नंतर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच मी किती कसं किती घेतलेलं आहे, कसं घेतलेलं आहे ते. तर इकडे बघा, चौकोनमध्ये मी आखून बरोबर घेते आहे. तर थोडंसं कापड हे आहे त्याच्यामुळे हे होतं. तर इकडे बघा, मी 12 इंच घेतलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि असं जे आहे ते 10 बाय 12चं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे आपण चौकोनी माप मेजर घेतलेलं आहे, माप घेतलेलं आहे, त्या मापानुसार आपल्याला एक कट करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असतील. आणि ह्याच्या मागच्या व्हिडिओना सुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल तुमचं मी खरंच मनापासून मी आभार मानते आहे. तर इकडे बघा, छान असं आपलं चौकोनी आकारामध्ये आपल्या 10 बाय 12चं आपल्याला कटिंग करून झालेलं आहे. तिकडे मी एका वेळ 4 फोल्ड करून घेतलेलं आहे, एकावरती एक ठेवून एका साईडला आपल्याला काय करायचं आहे, सव्वा एक सव्वा एक इंचाला खून करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला पाहिजे 1.5 इंच 2 इंचसुद्धा घेऊ शकता. तर इकडे 2 इंचाचंच मी घेणार होती, पण मला असं वाटलं का नाही ते सव्वा एकचंच घ्यावं. तर इकडे बघा, थोडंसं एक्स्ट्राच होतं ते मी कट करून घेते आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर खूप चमकतं कपडा हे नाईटला जर आपण घेऊन गेलो रात्री खूप सुंदर आहे. तर इकडे बघा 1.25 1.25 तुम्हाला मी अगोदर दाखवलं नव्हतं, आता दाखवलेलं आहे 1.25 1.25. तर जे खालीवर होतं ते एकसारखं मी कट करून घेतलेलं आहे. इकडे अस्तरसुद्धा आहे माझ्याकडे, तो तर सुद्धा आता ते काय कर एका वेळी दोन फोल्ड करून हे आहे ते ओपन करून मी असं टाकून घेते आहे आणि एक आपल्याला त्या मापानुसार आपल्याला कट करून घ्यायचं आहे. खूप झटपट आणि खूप फास्ट होते हे, काही नाही नवीन शिकणाऱ्याला सुद्धा हे आरामात येऊ शकतं. तर इकडे आपलं छान असं कटिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला इकडे शिवून घ्यायचं आहे, स्टिच करायचं आहे. तर इकडे बघू शकता खालच्या साईडचा जो अस्तर आहे तो असा घेतला मी किंवा वरचा, आणि वरचा कपडा आहे तो असा उलट साईडला ठेवलेला आहे, उलट सुलट असं म्हणजे ते मला तेवढं लक्षात हे नाही येत. तर इकडे बघा उलट ठेवलेला आहे आणि त्याच्यावरून मी दाब शिलाई देते आहे. एक शिलाई दाबून घ्यायची आहे, शिलाई मारून घ्यायची आहे, सॉरी शिलाई मारून घेतल्यावर आपल्याला त्या साईडला ज्या साईडला चेन लावायची त्या साईडलाच आपल्याला हे करायचं आहे, दाब शिलाई शिलाई मारून परत ना हे करायचं आहे, उलटवून पलटवून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता दाब शिलाईसुद्धा देऊन घेतली आहे अस्तरवरती मी. आणि आता साईडला वरची फिनिशिंगचे मेन ज्या दाब शिलाई आहे त्या शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला मी सांगितल्यावर काय माहिती कळतो का नाही कळतो, समजतो का नाही समजतो, ते माझ्या भाषेमध्ये मी सांगते. तर इकडे बघा आपल्याला राहिलेला चारी सगळ्या बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये थोडं बघू शकता. ह्याच्यामध्ये एक प्लॅस्टिकचं आपलं हे असते ना, काय बोलतात त्याला, प्लॅस्टिकची आपली हे जर टाकलं ना गोणी किंवा आटा पॅकेट वगैरे किंवा आपली हे काही तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता, म्हणजे अजून ते कडक वगैरे राहू शकतं, व्यवस्थित असं राहू शकतं. तर इकडे बघा एक आपलं झालेलं आहे व्यवस्थित शिलाई मारून, तुम्ही बघितलं असेल. तर दुसरंसुद्धा मी असं झटपट व्यवस्थित एवढं स्लोमध्ये दाखवणार नाही, व्हिडिओ मोठा होईल म्हणून. दुसरंसुद्धा झटपट आपण शिलाई मारून व्यवस्थित घेऊ, नंतर भेटू आपण. तर झटपट शिवून आणि एक्स्ट्राचं जे होतं ते कट करून घेतलेलं आहे. तर आता इकडे आपल्याला चेन लावायची आहे. तर इकडे माझ्याकडे चेन मॅचिंगसुद्धा होती. तर इकडे बघा आपण उलटवून घेतल्यामुळे, दाबशिलाई देऊन घेतल्यामुळे आपल्याला काही इकडे काही करायचे नाही, जशी आहे तशीच आपल्याला चेन सरळ ठेवायची आहे. आपल्या कपड्याच्या खालच्या साईडला ठेवून वरून दाबशिलाई द्यायची आहे, शिलाई द्यायची आहे सॉरी, आणि लगेच होऊन जातो. तर दुसऱ्या साईडला सुद्धा बघू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील. मी सांगितलेलं थोडंसं नाही समजत तरी तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की समजत असेल. तर दुसऱ्या साईडला सुद्धा मी बरोबर ठेवून एकसारखी शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं ते उलटं करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक साईडला कडेने शिलाई, म्हणजे आपल्याला जे अर्धा इंच मार्जिनने आपल्याला शिलाई द्यायची आहे, तर एक साईडला मी काय केलं, पहिले कडेने शिलाई दिलेली होती, तर नंतर मी आतल्या साईडला थोडीशी दिलेली, एक्स्ट्राचं जी चेन आहे ती कट करून घेतलेली आहे.
तर अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आहे आणि आपल्याला शिलाई दोन्ही साईडला डबल डबल शिलाई देऊन घ्यायची आहेत. तर बघू शकता आतल्या साईडला चेन टाकलेली आहे मी आणि इकडे सुद्धा मी अर्धा इंच मार्जिन सोडून शिलाई मारून घेते आहे. इकडे सुद्धा डबल शिलाई द्यायची आहे आपल्याला. एक्स्ट्राचं जे आहे ते चेन किंवा धागे सगळे कट करून टाकायचे आहे. म्हणजे जर आपण नाही कट केले ना तर फिनिशिंग अजिबात दिसत नाही ती. तर खालच्या साईडला सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असेल तिकडे सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे डबल ते आपण. तर एकदम झटपट आणि एकदम मस्त फास्टमध्ये होणारी आपली पार्टीवेअर पर्स रेडी होते. आणि ही कुठल्याही तुम्ही ड्रेसवर, साडीवर, कशावरही घेऊन जाऊ शकता. खरंच अफलातून दिसते, भारी दिसते आणि कोणी सांगणार पण नाही की ही घरी शिवलेले आहे. असे सांगतील का हे मार्केटमधून तुम्ही खरेदी करून आणलेले आहे अशी दिसते. एवढी फॅन्टॅस्टिक, एवढी क्यूट अशी आपली लेडीज पर्स तयार होते. तर आपण 1.5-1.5 इंच होते ते कोपरे आपण शिवून घेतलेले आहेत, त्याला लॉक व्यवस्थित करून शिवून घेतलेले आहेत. तर बघा आता मी काय करते आहे, चेन ओपन करून छान अशी आपले कोपरे कापरे आहेत, जे कोपरे वगैरे आहेत ना ते छान असे व्यवस्थित करून घेते आहे काने कोपरे. आणि आपली पर्स जी आहे ती सरळ करून घेते आहे. कशी चमकते बघा आणि भारी दिसते, लुक छान आलेला आहे त्याला. तर इकडे आता आपल्याला त्याला हँडल आपल्याला बनवायचं आहे. तर त्यासाठी इकडे तुम्ही गोल्डनची किंवा मॅचिंग सिल्वरची दोरीसुद्धा यूज करू शकता. अजून काय तुम्हाला जे वाटेल ते यूज करू शकता. इकडे माझ्याकडे सिल्वर कलरचे मणी आहेत ते मी यूज करणार आहे. तर इकडे मी धागा जे आहेत ते 4-5 पदरी भरून घेतलेला आहे आणि इकडे एक साईड टाके मारून घेते आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला हँडल जे आहे ते आपल्याला मण्यांचा मोत्यांचा बनवायचा आहे. बघा किती सुंदर दिसेल लास्टचा लुक तुम्ही नंतर बघाच आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. तुम्ही हे विकत घ्यायला जाणार सुद्धा नाही. आपल्या घरात जे कपडे आहेत त्याच्यापासून सुद्धा एवढं सुंदर, ते पण एकही रुपया न खर्च करता. तर पूर्ण मणी मी भरून घेतलं आणि तुम्हाला नंतर दाखवलं मणी काय आपल्याला सर्वांनाच भरता येतात. तिकडे बघा व्यवस्थित टाकं वगैरे मारून घ्यायचे आहेत, ते विसरायचं नाही ना. तर आपण काय करतो, थोडंसं कसं तरी शिलाई मारतो आणि मग नंतर उचकतं ते मणी, काहीच त्याचा फायदा नाही आहे. त्याच्या टाके एकदम छान आणि मस्त मारून घ्यायचे, म्हणजे काहीच आपल्या खराब नाही होणार, तुटणार नाही. तिकडे छान असे आपले टाके वगैरे मारून झालेले आहे. खरंच कमाल दिसते आहे पर्स. तुम्ही सुद्धा असं कोणीच मी सांगणार नाही काही विकत आणले असं वाटेल, कोणी सांगणार नाही घरी शिवलेले आहे. तर खूप छान आणि खूप भन्नाट दिसते आहे. इकडे मी बघा अशी फुगीर दिसतात तरी आपल्याला विकायला कसे असते, त्याच्यामध्ये कागदाचे गोळे वगैरे भरतात, तसेच मी इकडे पेपर वगैरे भरलेले आहेत. किती सुंदर दिसते आहे बघा, छान दिसते आहे. तरी रात्री जर तुम्ही घेऊन गेला तर खरंच एक नंबर, तुम्हाला 100% विचारतील की कुठून घेतलेले आहे तुम्ही ती पर्स. तर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला, तुमचं मनापासून धन्यवाद करते आणि असाच मला सपोर्ट तुम्ही करत राहा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला आपण एका मस्त अशा एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण पुढे भेटूच. तोवर बाय सर्व.